येस, चला नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, परत तुमच्या सगळ्यांचं एकदा the infinity civil engineering अकॅडमीच्या पुणे, नाशिक, नागपूर आणि आपलं नवीन अमरावती ब्रांचतर्फे मी श्याम आसकर तुमच्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत करतोय. पटापट सगळ्या विद्यार्थ्यांनी सेशनला शेअर करायचं आहे, लाईक्स करायचं आहे. ज्या विद्यार्थ्यांनी अजूनही आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं असेल त्यांनी लगेच सबस्क्राईब देखील करायचं आहे. तो very good afternoon to all of you. नमस्कार, राम राम. I hope audio video is clear. Okay, so आजचा आपला टॉपिक जे की सगळ्या विद्यार्थ्यांना कल्पना असेल की कालच्या डेटमध्ये एम पी एस सी दोन हजार चोवीसच्या एक्झामचा प्रीचा रिझल्ट डिक्लेअर झालेला आहे. मग आजच्या आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये आपल्याला बघायचं आहे की दोन हजार तेवीसचा काय कट ऑफ होता आणि काय जागा होत्या, दोन हजार चोवीसचा आता लागलेला कट ऑफ आणि असलेला वॅकन्सी, आणि दोन हजार पंचवीसमध्ये आलेल्या आपल्या जागा, दोन हजार पंचवीसची पण ॲड आलेली आहे, त्याच्यामध्ये एकशे चौदा जागा आतापर्यंत आहे. एक्सपेक्टेड प्री एक्झाम क्रॅक करण्यासाठी तुम्हाला किती मार्क तरी कमीत कमी घ्यावे लागतील या संदर्भात सगळं डिस्कशन आपण आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये करणार आहे. म्हणून सगळ्या विद्यार्थ्यांनी शेवटपर्यंत बनून राहायचं आहे. चला सगळ्यात पहिले आपण ॲनालिसिस सुरुवात करूया दोन हजार तेवीसच्या एक्झामचं. ओके, सो लक्षात घ्या, दोन हजार तेवीसमध्ये टोटल ज्या जागा होत्या त्या जवळपास चारशे पंच्याण्णव होत्या. किती? Four hundred and ninety five. Total जागा किती होत्या? चारशे पंच्याण्णव जागा या ठिकाणी होत्या. त्यामध्ये पाणी पुरवठा विभाग असेल, बांधकाम विभाग असेल, जलसंपदा विभाग आणि जलसंधारण विभाग. ओके, या सगळ्यांच्या जागा त्या ठिकाणी होत्या. जसं की पाणी पुरवठा विभागामध्ये सहाय्यक कार्यकारी अभियंत्याच्या एकोणनव्वद जागा होत्या, बरोबर आहे. तसंच सहाय्यक अभियंता श्रेणी एकच्या एकवीस जागा या ठिकाणी होत्या. त्यानंतर सहाय्यक अभियंता श्रेणी टू, ओके, श्रेणी टू याच्या जवळपास फोर्टी नाईन वॅकन्सी होत्या, एकोणपन्नास जागा होत्या. जलसंपदा विभागामध्ये सहाय्यक कार्यकारी अभियंता गट अ दहा जागा होत्या, सहाय्यक अभियंता श्रेणी अ पंधरा जागा होत्या. ओके, दोन हजार तेवीसची जाहिरात आपण बघतोय. ओके, त्यानंतर मृदा व जलसंधारण विभाग, त्याच्यामध्ये स्थापत्य गट ब दहा पदे. त्याच्यानंतर सार्वजनिक बांधकाम विभाग सहाय्यक अभियंता श्रेणी टू टोटल तीनशे एक जागा होत्या, तीनशे एक जागा. सार्वजनिक बांधकाम विभाग म्हणजे आपलं पब्लिक वर्क्स डिपार्टमेंटमध्ये सहाय्यक अभियंता असिस्टंट इंजिनियर श्रेणी टू तीनशे एक जागा या ठिकाणी होत्या. आता लक्षात घ्या, एवढ्या सगळ्या टोटल जवळपास पाचशे जवळपास जागा होत्या. किती? जवळपास चारशे पंच्याण्णव म्हणजे नियर अबाउट पाचशे जागा. याचा कट ऑफ बघा काय लागलेला होता. ओपन कॅटेगरी प्रीचा कट ऑफ बघतोय बरं आपण. ओके, प्रीचा cut off out of two hundred कितीपैकी? दोनशे मार्कांपैकी. जनरल कॅटेगरी पन्नास मार्के, किती कट ऑफ लागला होता प्रीचा? पन्नास, दोन हजार तेवीसला. फिमेल कॅटेगरी फिमेलमध्ये forty four point five zero, चौवेचाळीस पॉईंट पन्नास. स्पोर्ट्स ग्रुप ए सात point five zero, seven point four zero. Sports group B four, चार. ओके, त्याच्यानंतर एस सी कॅटेगरी जनरल एकोणपन्नास पॉईंट पन्नास, फिमेल कॅटेगरी चौवेचाळीस पॉईंट पन्नास आणि स्पोर्ट्स ग्रुप बी चार. एला जागाच नव्हता, त्यामुळे त्याचा कट ऑफ डिक्लेअर झालेला नाही जागा नसल्यामुळे. त्याच्यानंतर बघा पुढची, पुढे जाऊया आपण. नेक्स्ट आपला आहे S C category general. S C category जनरलला एकोणपन्नास पॉईंट पाच, फिमेलला चौवेचाळीस पॉईंट पन्नास, स्पोर्ट्स ग्रुप ए जागाच नाही, स्पोर्ट्स ग्रुप बी याचा कट ऑफ परत चार. त्याच्यानंतर S T category general, okay, S T category general याचा कट ऑफ लागला पंचेचाळीस मार्क, फिमेल कॅटेगरी त्रेचाळीस mark, D T A general category okay पन्नास मार्क, दोनशे पैकी पन्नास mark, one fourth cut off लागतोय फक्त, पंचवीस टक्के कट ऑफ प्रीचा, फिमेल एक्केचाळीस mark. N T B category general किती रे पन्नास मार्क, फिमेल कॅटेगरी चौवेचाळीस पॉईंट पन्नास, S B C category general त्रेचाळीस मार्क, ओके, फिमेल कॅटेगरी चाळीस मार्क, चाळीस point forty point five zero. N T C category general पन्नास मार्क, ओके, त्याच्यानंतर फिमेल कॅटेगरी चौवेचाळीस पॉईंट पन्नास फक्त. ओके, दोन हजार तेवीसचा हा संपूर्ण कट ऑफ या ठिकाणी आपल्याला बघायला मिळत आहे. N T D category general पन्नास मार्के, ओके, फिमेल कॅटेगरी चौवेचाळीस पॉईंट पन्नास, ओबीसी कॅटेगरी जनरल पन्नास मार्के, same as it is open category, ओबीसीचा पण सेम कट ऑफ होता. फिमेल कॅटेगरी चौवेचाळीस पॉईंट पन्नास, स्पोर्ट्स ग्रुप ए सात पॉईंट पन्नास, स्पोर्ट्स ग्रुप बी फोर फक्त चार. E W S category general पन्नास मार्के, फिमेल कॅटेगरी चौवेचाळीस पॉईंट पन्नास, स्पोर्ट्स ग्रुप बी चार. ओके, दिव्यांगाचा कट ऑफ बघा, टाईप ए, ओके, त्याच्यामध्ये पण टाईप असतात तेवीस पॉईंट चौऱ्याहत्तर, टाईप बी सात, ओके, टाईप सी चौदा, त्याच्यानंतर टाईप डी साठी forty one point nine three. त्याच्यानंतर ऑर्फनसाठी टाईप सी ऑर्फन त्रेचाळीस पॉईंट पन्नास. So that is all about दोन हजार तेवीस टू झिरो टू थ्रीचा प्रिलिमचा दोनशे पैकी हा कट ऑफ होता. हा कट ऑफ पंचवीस टक्क्यापेक्षा जास्त वाढलेला नाही, वन फोर्थ हा मॅक्सिमम कट ऑफ या ठिकाणी लागलेला होता, कारण की जागा सुद्धा किती होत्या तर चारशे पंच्याण्णव जागा या ठिकाणी होत्या. पण आता जर आपण दोन हजार चोवीसच्या ॲडव्हर्टाईज थोडं बघण्याचा प्रयत्न केला, सगळ्या विद्यार्थ्यांना माहिती आहे जागा अत्यंत कमी होत्या. टोटल जागा किती रे, टोटल जागा फक्त पंचेचाळीस या ठिकाणी आलेल्या होत्या. आता जागा कमी तो ऑब्वियस गोष्ट आहे, थोडा कट ऑफ या ठिकाणी वाढणार होताच. ओके, त्याच्यामध्ये जलसंधारण विभागाच्या उपविभागीय जलसंधारण अधिकारीच्या तेवीस जागा होत्या. ओके, जलसंधारण अधिकारी स्थापत्य गट बच्या बावीस जागा होत्या. ओके, तर अशा या टोटल जागेंचा कट ऑफ जो काल नुकताच रिलीज झालेला आहे, तर या जागेंसाठी आपण कट ऑफ बघूया काय लागलाय दोन हजार चोवीसचा प्रिलिमचा, कालच रिलीज झालेला आहे. Open category general ninety nine point five zero out of two hundred, हा हा पण दोनशे मार्काचाच पेपर होता.
प्रीचा. फिमेल, ओके, फिमेलचा किती लागला? Eighty eight point zero zero. Sports group B पस्तीस. ओके, त्याच्यानंतर S C category general ninety nine point five zero. Sports group A जागाच नाही त्यामध्ये. S T category general ninety point five zero. D T A general ninety nine point five zero. Okay, त्यानंतर पुढे N T B category general ninety two out of two hundred. S B C category general okay seventy two point five zero. N T C category general जवळपास ninety nine point five zero. Okay, त्यानंतर N T D category general ninety nine point five zero again. त्याच्यानंतर ओबीसी कॅटेगरी जनरल याचा cut off ninety nine point five zero, जवळपास पन्नास टक्क्यापर्यंत, कारण की जागाच शेहेचाळीस आहे, जागाच फोर्टी सिक्स आहे, तर कट ऑफ तर वाढणार होताच. ओके, त्यानंतर फिमेल कॅटेगरी एटी एट अठ्ठ्याऐंशी, E W S general eighty seven. Okay, त्याच्यानंतर S E B C general ninety nine point five zero आणि त्याच्यानंतर दिव्यांग type D it is thirty two point five zero. जागा कमी, त्याच्यामुळे कट ऑफ दोनशे पैकी वाढला. नाहीतर दोन हजार तेवीसची तुम्ही जाहिरात बघा, पाचशेच्या जवळपास जागा होत्या, त्याच्यामुळे कट ऑफ हा वन फोर पंचवीस टक्क्यापेक्षा सुद्धा जास्त लागलेला नाही. मग आता दोन हजार पंचवीसची जे पुरं तयारी करणार आहेत, जे कोणते विद्यार्थी दोन हजार पंचवीसची तयारी करते त्यांचा कट ऑफ काय असेल रे? ओके, किती जागा आहे तुमच्या? आपल्या जागा किती आहे आतापर्यंत? आपल्याला पब्लिक वर्क्स डिपा डिपार्टमेंटच्या पी डब्ल्यू डीच्या एकशे चौदा जागा आलेल्या आहे. किती? एकशे चौदा. प्रीचा पेपर तुमचा अठ्ठावीस सप्टेंबरला आहे, ट्वेंटी एट सप्टेंबरला. या डेटपर्यंत या डेटपर्यंत किंवा तुमचा प्रिलिमचा पेपर झाल्यानंतर सुद्धा यामध्ये वॉटर रिसोर्स डिपार्टमेंट आणि वॉटर कन्झर्वेशन डिपार्टमेंटच्या जागांमध्ये वाढ होणार, म्हणजे यांच्या जागा एम पी सी आयोगामध्ये ॲड होणार आणि जवळपास एक्सपेक्टेड आहे की दोनशे पर्यंत या जागा जातील. कितीपर्यंत? दोनशे पर्यंत, बरोबर आहे. हां, आता जागा दोन हजार चोवीसच्या कंपॅरिझनमध्ये एकदमच जास्त आहे. दोन हजार चोवीसला किती जागा? शेहेचाळीस. आता किती जागा? जवळपास दोनशे, बरोबर आहे. मेजर डिफरन्स आहे जागेमध्ये. तर परत मग आता कट ऑफ आणि दोन हजार तेवीसचं जर तुम्ही बघितलं, दोन हजार तेवीसला जवळपास चारशे पंच्याण्णव जागा, म्हणजे याच्या दुप्पटच आहे, याच्या दुप्पटच आहे, बरोबर आहे. म्हणजे ह्या ज्या जागा होत्या दोन हजार तेवीसच्या ह्या भरपूर जागा होत्या, पण आता याच्या अर्ध्या जागा आलेल्या असं आपण पकडू. आताचाही पेपर आपला कोणता आहे? दोनशे मार्कांचाच आपला पेपर आहे. विद्यार्थ्यांचा कल जर तुम्ही बघितला, विद्यार्थ्यांची प्रिपरेशन स्ट्रॅटेजी जर तुम्ही बघितली, विद्यार्थ्यांची चॉईस जर तुम्ही बघितली, तुमच्याच आता मित्र आहे, तुमच्याच मित्रमैत्रिणी असतील जे अभ्यास करत असेल, सगळ्यात जास्त सप्टेंबरमध्ये पेपर आहे प्रिलिमचा तुमचा. दोन हजार पंचवीसचा पेपर कधी आहे? सप्टेंबरमध्ये आहे.
आणि आता सरळ सेवेच्या जाहिराती येण्याचा जो वेग आहे तो भरपूर जास्त आहे. परीक्षा ज्या आहे रा रखडलेल्या परीक्षा असतील, ओके, बी एम सीचा पेपर आहे तुमचा, आता परत एन एम सीचे नुकताच पेपर झाले, वॉटर रिसोर्स डिपार्टमेंटची डब्ल्यू आर डीची तुमची जाहिरात आहे, वॉटर कन्झर्वेशन डिपार्टमेंटची तुमची जाहिरात आहे, महाट्रान्सकोचे तुमचे पेपर आहे, एम आय डी सीची भरती तुमची राहिली त्यांचे पेपर देणे आहे, पी एम सी असेल, सिडको असेल. तर विद्यार्थी सिव्हिल इंजिनिअरिंगच्या विद्यार्थ्यांचा सगळ्यात मोठा कल हा आता सरळ सेवेकडे डायव्हर्ट झालेला आहे. ओके, विद्यार्थ्यांना ते हवं आहे, कारण की ते एक्झाम एक एक्झाम आणि डायरेक्ट नोकरी. त्याच्यामुळे मे बी भरपूर प्रमाणात आणि एकशे चौदा जागा ज्या आतापर्यंत आलेल्या आहे आणि वाढून ज्या दोनशे जागा होणार आहे ह्या सिव्हिलच्याच जागा आहे फक्त. ओके, आणि सिव्हिलचे मॅक्सिमम विद्यार्थी आहे ते सरळ सेवेची प्रिपरेशन करत आहे. त्याच्यामुळे एम पी एस सीला मोस्टली कल यावेळेस भेटणार नाही, पण जागा भरपूर आहे, दोनशे जागा म्हटलं म्हणजे जागा तर भरपूरच आहे, पण एवढं त्याला प्रेफरन्स दिला जाणार नाही. प्रेफरन्स जर जास्त लोक देतील तर ऑब्विस ऑब्विस आहे की कट ऑफ वाढेल. पण यावेळेस असं जरी वाटतंय, दिसून येत आहे की ऑगस्ट सप्टेंबरमध्येच तुमचे डब्ल्यू आर डीचे सुद्धा वगैरे पेपर राहतील, वॉटर कन्झर्वेशन डिपार्टमेंटचे पेपर राहतील, जून जुलैमध्ये तुमचा महाट्रान्सकोचा पेपर राहतील, है ना. तर विद्यार्थी त्यावेळेस त्यांचा अभ्यास करणार आहेत, आतापासून विद्यार्थी त्याच मागे लागले. त्याच्यामुळे हा जो कट ऑफ आहे हा इतका जास्त वाढणार नाही. जवळपास एक पंच्याहत्तर ते ऐंशी पर्यंत तुम्हाला प्रिलिमचा जर तुमचा स्कोअर असेल इंजिनिअरिंगमध्ये तर तुम्ही दोन हजार पंचवीसची प्रिलिम क्रॅक केली असं समजायचं आणि सप्टेंबर महिन्यानंतर मग आपल्याला मुख्य परीक्षेची तयारी करायची आहे. जे विद्यार्थी डेडिकेटेड एम पी एस सीचा अभ्यास करताय, ओके, त्या विद्यार्थ्यांनी पंच्याहत्तर ते ऐंशी मार्क आपलं हे सेफ स्कोअर या ठिकाणी ठेवायला पाहिजे. ह्या जर स्कोअर आपला येईल, या स्कोअरचं टार्गेट आपल्याला ठेवायचं आहे, जेणेकरून आपण या पंचवीसच्या एक्झाममध्ये आपली प्रिलिम क्रॅक करून आपण एम पी एस सीच्या मेन्सची तयारी करू शकणार. सो हे होतं सगळं आपलं ॲनालिसिस दोन हजार तेवीस, चोवीस आणि पंचवीसचं एक्सपेक्टेड. ओके, लक्षात घ्या, पूर्व परीक्षेची प्रिलिमची बॅच ऑलरेडी सात एप्रिलपासून आपल्याकडे सुरू झालेली आहे. ऑफलाईन ऑनलाईन दोन्ही मोडमध्ये आपल्याकडे पूर्व परीक्षेची बॅच आहे प्रिलिम एक्झामची. ज्याही विद्यार्थ्यांना प्रिलिमची बॅच जॉईन करायची आहे त्यांनी eight six eight six three four nine four nine four या नंबरवरती कॉल करून तुम्ही बॅच एन्क्वायरी करू शकता. बॅचची फक्त आणि फक्त फीस पाच हजार नऊशे नव्याण्णव असणार आहे, five triple nine. Okay, five triple नाईनमध्ये तुम्हाला नोट्स, ओके, त्याच्यानंतर सगळे तुमचे टेस्ट सिरीज वगैरे सगळे यामध्ये इन्क्लूड असणार आहे. तर ज्या विद्यार्थ्यांना ॲडमिशन करायचे त्यांनी या नंबरवरती तुम्ही कॉल करू शकता. तसंच आपल्याकडे master class series free of cost सुरू झालेली आहे आपल्या द इन्फिनिटीच्या ॲपवरती, the infinity सिव्हिलचं ॲप्लिकेशन. आता तीन वाजता लगेच माझं सेशन आहे ॲपवरती, फ्री ऑफ कॉस्ट आहे. ज्या विद्यार्थ्यांना बघायचं असेल सेशन वगैरे त्यांनी लगेच गुगल फॉर्म भरा आणि आपलं ॲप डाउनलोड करा, तुम्हाला याच्यामध्ये दिसून जाणार. सात एप्रिलपासून वॉटर रिसोर्स डिपार्टमेंटची सुद्धा आपली बॅच, डेडिकेटेड डब्ल्यू आर डीची बॅच ऑफलाईन ऑनलाईन अमरावतीमध्ये आणि पुण्यामध्ये आणि ऑनलाईन सगळीकडे सुरू झालेली आहे. ज्या विद्यार्थ्यांना डब्ल्यू आर डीची बॅच डेडिकेटेड बॅच जॉईन करायची आहे त्यांनी सुद्धा same number eight six eight six three four nine four nine four या नंबरवरती कॉल करून तुम्ही बॅच एन्क्वायरी करू शकता. आणखी काही अडचण असेल तर हे तीन नंबर आपल्याकडे आहे, तीनपैकी कोणत्या एका नंबरवरती कॉल करा, आपली क्वेरी सॉल्व्ह करा. भेटू आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you so much, bye bye, take care.